नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. कारण मित्रांनो, ज्ञानानं ज्ञान वाढत असताना तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे, म्हणून आम्ही काही ना काही गुपित माहिती असो, गूढ रहस्य सांगण्याचं कार्य करत असतो आणि माहिती सांगण्यासाठी, खरी माहिती सांगण्यासाठी झुंजत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुमच्या मागं आडापिडा असेल, साडेसाती जाणून घ्यायची असेल, काही जरी तुमच्या मागं लावलेला प्रकार असो, कुठली तुमच्या मनामध्ये शंका असो, जसे की लक्ष्मी बांधणविषयी शंका असो, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, गुरूंविषयी शंका असो, मंत्रांविषयी शंका असो व ज्ञानमाळेविषयी शंका असो, गादींविषयी शंका असो, धंद्या पाण्याविषयी शंका असो, जर तुमचा योग्य प्रमाणे कौल लावून तुम्हाला बघायचा असेल किंवा प्रसाद लावून तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या त्या अटी वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, आमचा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मी मित्रांनो काही वेळेस फ्रीमध्ये काही लोकांचे कौल घेत होतो, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोक विनाकारण कुठेही त्रास देत होते, काही विचारत होते, म्हणून 251 रुपये ठेवलेले आहेत. ज्यांना पटत असेल त्यांनी मला कॉल करू शकता, ज्यांना पटत नसेल तर भरपूर असे काही व्हिडिओ बनवणारे आहेत, बुवा बाबा आहेत, त्यांच्याकडे जर तुम्ही गेले तरी चालेल, ह्याच्यामध्ये काही शंका नाही, हे मात्र लक्षात. मला प्रश्न विचारला की दादा, जसं तुम्ही बाजूबंदाविषयी माहिती सांगितली, काळूबाईच्या कड्यांविषयी माहिती सांगितली, पायाच्या वाळ्याविषयी सांगितली, तर काही लोकांनी आम्हाला असं सांगितलं आहे की भैरव कडा घे जेणेकरून तुम्हाला पिशाच भूत बांधा करणी बांधा होणार नाही. मित्रांनो, आजचा टॉपिक असणार आहे काळ भैरवाचा कडा म्हणजे काय, त्याचे फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. प्रथम ते सिद्ध कसा केला जातो हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल आणि तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका राहणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. खोट्यासाठी नाही मित्रांनो, खऱ्यासाठी चॅनल आहे, म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. काळ भैरव भैरवबा म्हणजे शिवांचा अवतार, विलयांची देवता, मोक्षदायी पुण्यक्षेत्र, काशीचा रक्षक, अघोरी पंथांचा मुख्य देवता, आदिमाया जगज्जननी सतींच्या 52 शक्तिपीठांचा रक्षक देवता, तामस शक्तीवर याचा अधिपती असतो. वेताळ असो, धर्मक्ष असो, कुंभांड असो, यासारख्या अनेक पिशाच्यावर याचा नियंत्रण असतं. ते सर्वप्रथम भैरवाला प्रसन्न करून घेतात, ज्याच्यामुळे त्यांना पुढच्या साधने पिशाच्यांकडून अडथळा येऊ शकत नाही. यासाठी आज ही लोक भूतबाधा झाल्यावर भैरवांचा दावा करतात. मित्रांनो, मी जे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला फोटो दिसत आहेत त्यालाच म्हणलं जातं भैरव कडा.
त्याला सिद्ध करण्यासाठी काळ भैरव मंदिरात विधी केला जातो. विधी हा 11 दिवसाचा असतो. प्रत्येक भैरवांची पीठ मांडून त्याचे आव्हान करून, तसेच मित्रांनो भैरवाच्या प्रत्येक शक्तीचे आव्हान करून कडा सिद्ध केला जातो. मुख्य म्हणजेच या कड्यात केंड्यांच्या कातडीचा उपयोग केला जातो. चला तर मित्रांनो, ह्याचे फायदे तुम्हाला काय भेटणार आहेत हे मी देखील तुम्हाला सांगतो. मित्रांनो, काही जणांचा मला कॉल आला, म्हणले दादा आम्ही 13,000 रुपयाला 21,000 रुपयाला कडा घेतलेला आहे, त्याचं नाव आहे काळभैरव कडा. तर ह्याचे फायदे आम्हाला झाले नाहीत, पण ह्याचे भरपूर नुकसान झाले आणि काय हे कार्य करत नाही. मित्रांनो, कुठलाही कडा असो, 52 वीर कंगन असो, कडा असो, तर मित्रांनो गुरुच्या साहाय्याने घ्या. तुमच्या जानकारी जे माणूस असेल, जे सत्यावर बोलत असेल, तुम्ही तसऱ्याकडून घेतलं तर काय हरकत, हे मात्र लक्षात ठेवा. बाजारमध्ये काही भेटत आहे आजकाल तर मित्रांनो 52 वीर कंगन देखील बाजारमध्ये तुम्हाला 2100 रुपये किमतीने भेटत आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर त्यांना विचारलं की ते म्हणतात आम्ही सिद्ध केलेलं आहे, ह्याच्यामध्ये एवढे एवढे भैरव, ह्याच्यामध्ये एवढे एवढे काय म्हणतात त्याला वीर बसवून दिलेले आहेत, असं बोलून तुम्हाला ते 5,000 रुपयाला 2100 रुपयाला विकतात आणि म्हणतात आम्ही ते सिद्ध केलं आहे ग्रहणा दिवशी. तर त्यांना आपण असं विचारलं की 52 वीरांची नावं सांगा, तरी त्या माणसाला सांगता येत नाही. असं काही दुकानामध्ये तुम्हाला आजकाल भेटून जाईल. तसंच मित्रांनो, कुठलेही मंत्र घेत असताल त्याची पडताळणी करूनच मंत्र घेतला पाहिजे गुरूंकडून, आणि गुरूंकडूनच काय असेल ते 52 वीर कंगन असो, गुरुकडा असो, बाजूबंद असो, पायातले वाळे असो, हे सिद्ध करून घेण्याचं काम, हे सिद्ध करून देण्याचं काम सॉरी हे गुरु करत असतो आणि तुम्ही ते गुरुकडून घेतलं पाहिजे. मित्रांनो, बाजारामध्ये काही माल मसाला टाकून हे असं करा ते तसं करा, काही यूट्यूब चॅनलवर टाकून काही असं करा हे करा म्हणून तुम्हाला माल मसाला टाकून हे कडं मात्र 15,000 रुपये, 20,000 रुपये, 2100 रुपये, 5,000 रुपयाला असं विकलं जातं. मित्रांनो, ह्याचे फायदे भरपूर आहेत. जर तुमच्यापाशी हे ओरिजिनल असेल, काळ भैरवाचा जो साधक असेल, सिद्ध माणूस असेल, त्याने हा कडं तुम्हाला जर सिद्ध करून दिले तर मित्रांनो ह्याचे फायदे असे भेटतील तुम्हाला. चला तर जाणून घेऊया मित्रांनो. प्रथम फायदा म्हणजे याचा असा आहे मित्रांनो, प्रथम आपल्याला हा कडा सुरक्षित देतो व आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवतो. काढा धारणकर्त्याला कोणत्याही कांद्यांमध्ये उपयोग करता येत नाहीत. आर्थिक, मानसिक, शारीरिक सर्व संकटातून मुक्ती मिळते. जर आपल्याला कुटुंबावर बाहेरचे बांधा, भूत बांधा असो, पिशाचे बांधा असो, करणी बांधा असो, काही तंत्र कुणी केल्यास ते तत्काळ नष्ट करून टाकण्याची ताकद त्या कड्यामध्ये असते, हे मात्र लक्षात ठेवा. निगेटिव्ह एनर्जी असो आपल्याजवळ, निगेटिव्ह एनर्जी आपल्या जवळ सुद्धा फिरकत नाही, एवढी शक्ती त्या कड्यामध्ये असते, हे मात्र लक्षात ठेवा. आपल्यासोबत कुणी फसवणूक करणारा आपल्यास त्याचे संकेत अगोदर भेटून जाते की हा माणूस आपल्याला फसवणार आहे, हा माणूस आपल्याला काय तर खाण्यामध्ये बी देणार आहे, कारण तसं आपल्याला स्वप्न पडतं किंवा त्या मार्गाला आपण जात नाही, काय ना काय ते अडथळा येतात, हे मात्र लक्षात ठेवा. एवढं त्या कड्यामध्ये ताकद आहे, जो तो सिद्ध असेल किंवा तो काय तुम्हाला साधकाने दिला असेल त्याचे फायदे असे असतात, हे मात्र लक्षात ठेवा. हित शत्रूंच्या मुख्य आढळल्या असो, कोर्ट कचेरीमध्ये खामखास यश प्राप्त मिळते. राजकारणामध्ये जर आपण असाल तर त्यामध्ये सुद्धा यश प्राप्ती मिळवून देण्याची ताकद या कड्यामध्ये असते. इतकं ताकदपूल आणि खतरनाक हा कडा असतो. पण आजकाल जर तुम्ही पाहिलं गेलं तर कड्यांच्या नावाखाली म्हणा किंवा कुठल्याही तंत्रमंत्रांबाबतीत म्हणा, लक्ष्मी यंत्र म्हणा, कुणीही आजकाल खरं सिद्ध करून देत नाही. त्याच्यासाठी मित्रांनो त्या साधकाला प्रथम काळ भैरव बाबा हे सिद्ध पाहिजे, त्याच्यामध्ये ते रम्य पाहिजे, तरच त्याच्याकडून हे कडे घेतल्यानंतर तुम्हाला सुरक्षित पण प्राप्त होईल, काय फायदे देखील होतील आणि तुमचे जे काय अडथळे कामं अडकलेले आहेत, जसे की कोर्ट कचेरी असो, केस फिरवणं असो, अशामध्ये तो फायदा करतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो तंत्र असो मंत्र असो, काळ भैरवनाथाला हे प्रथम खूप मोठा मान. तुम्ही कुठल्याही देवीकडे गेले, आपल्या महाराष्ट्रामध्ये गेले किंवा 52 शक्तिपीठ देखील फिरून आले, काळ भैरव बाबा हे आदिमाय आदिशक्तीचा हे पहिला सेवक आहे आणि राखणदार देखील म्हणलाला काय हरकत नाही. जेव्हा जेव्हा युद्ध झाले आदिमाया आदिशक्तीचे जेव्हा जेव्हा युद्ध झाले तेव्हा काळ भैरवनाथांनी देखील शामील होऊन हे दैत्यांना मारण्याचं काम केलेलं आहे. काही लोक म्हणतात की 52 प्रकारचे भैरव आहेत आणि भैरवांचे प्रत्येक भैरवांचं ताकद वेगवेगळ्या प्रमाणे आहे आणि प्रत्येक काळ भैरव असो, प्रत्येक भैरवाची शक्ती हे वेगवेगळे असते. काय काय भैरव हे तामसिक देखील असतात आहे, मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो काळ भैरव म्हणजेच की एवढा रुद्र अवतार हे शिवांचा अवतार म्हणलं तरी चालेल. मित्रांनो शिवानीच त्यांना उत्पन्न केलं आणि सती असो, सतींचं रूप असो किंवा पार्वतीचं रूप असो, जेव्हा जेव्हा तिला संकट वाटलं तेव्हा शिवशंभूंनी मात्र काळ भैरवाच्या रूपामध्ये दैत्यांवर बहार केला, दैत्यांना मारलं. तुम्ही काळूबाईपाशी जरी गेला तर तुम्हाला तरी सुद्धा काळ भैरव दिसेल. तुम्ही कुठेही जावा काळ भैरवांचं मंदिर तुम्हाला भेटतं किंवा गुपित अवस्थेत मात्र असतं. जेव्हा जेव्हा युद्ध झालं तेव्हा तेव्हा काळ भैरव आले. काळ भैरवांची शक्ती हे खूप खतरनाक आहे. ज्याला हा काळ भैरव प्रसन्न झालेला आहे त्याच्या मागं कुठली आडापिडा कुठलंही संकट आलेलं नाही आणि कुठला काळ म्हणून आलेला नाही, कारण काळाला नियंत्रण ठेवणारा काळावर वरच्या असेल आणि भक्तांचं रक्षण करणारा हे काळ भैरव आहे. त्याचंच मित्रांनो ते कडा देखील बनवलं जातं आणि त्या कड्याचे देखील भरपूर फायदे आहेत. 52 वीर कड्याचे जसे फायदे आहेत मित्रांनो, आदिमाया आदी शक्तीनं बाजूबंद जसं घातलं तसं 52 शृंगारपैकी ताकदवर म्हणून स्मशानभूमी असो, कालीमाता असो, धावजी पाटील असो, काय असे तांत्रिक असो, त्यांनी देखील 52 वीर कंगन घातलं. वरकड्याची लकाबायका असो, त्यांच्याकडे देखील 52 वीर कंगन आहे, 64 युगिनी आहे. भक्त त्याच्या खऱ्या भक्तांना संकटामध्ये टाकत असेल तेव्हा तेव्हा मात्र कालीना असो किंवा देवीचा अवतार असो, त्यांच्यापाशी हा काळ भैरव म्हणा, 64 योगिनी म्हणा, 52 वीर म्हणा, हे असतात म्हणजे असतात आणि ते भक्तांचं रक्षण करण्यासाठी असतात, देवीची राखणदार करण्यासाठी असतात, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजेच त्या गडाची भक्तांची राखण करणारा काळभैरव देखील त्याला ओळख आहे. 64 योगिन्या 52 वीर देखील आहेत. मित्रांनो, तुम्ही फसवू नये म्हणून आम्ही हे माहिती देत असतो, बळी पडू नये, खोट्याला तुम्ही बळी पडू नये म्हणून आम्ही हे माहिती देत असतो. जर तुम्हाला हा कडं पाहिजे असेल तर प्रथम काळभैरवाचा जो साधक आहे, जो सिद्ध माणूस आहे, त्याच्याकडून सिद्धी करून तुम्ही जर हा कडं घेतलं, तुमच्या हातामध्ये म्हणा किंवा देवारामध्ये ह्याला जरी पूजलं तर मित्रांनो 100% तुम्हाला ह्याचे फायदे भरपूर भेटतात. पण मित्रांनो, ते म्हणतात ना की मनामध्ये जर तुमच्या दोष असेल, मनामध्येच तुमच्या घाण असेल, मनामध्येच तुमच्या एखाद्याला मारणं असो किंवा जळणं असो, तर मित्रांनो तुमचं कुठलंही कडं घ्या, 52 वीर घ्या, भैरव कडं घ्या, काही घ्या, मंत्र घ्या, तंत्र घ्या, हे मात्र चालत नाही. मन फ्रेश करून तेव्हाच तुम्हाला ते फायदेशीर ठरतं. तुमचं मनच घाण असेल, गोष्टीला पैसा, दुश्मनाला मारणं असो, एखाद्यावर भूतबाधा करणे असो, करणी करणं असो, जर तुमच्या मनामध्ये असं ही गोष्टी येत असतील तर मित्रांनो तुमचं हे कडक आहे, तुम्हाला कुठलंही तंत्रमंत्र हे चालणार नाही, उलटं तुमच्यावर फिरण्याची क्षमता तेवढी असते. मित्रांनो, दैत्य असो, देवींची एवढी उपासना केली, हजारो हजारो वर्ष देवांची उपासना केली, त्याच्यानंतर देवांना त्यांनी प्रसन्न केलं, अन्न पाणी सोडून देवाला प्रसन्न केलं, त्या देव त्यांना पावला, प्रकट झाला. शिवशंभो असो, ब्रह्मा असो, विष्णू असो, अजून असे किती तर पार्वतींचे अवतार असो, सतींचे अवतार असो, हे राक्षसांना पावले, मग वर दिला. त्या वरांना मित्रांनो ह्यांनी खोट्यात ठरवलं, भक्तांनाच त्रास द्यायला लागले, म्हणून परत देवींना अवतार घ्यावा लागला, देवाला दुसरा अवतार घेऊन त्यांना मारावं लागलं. असं मित्रांनो किती तर हजारो वर्ष मित्रांनो भक्तांचं रक्षण करण्यासाठी देवांनी वेगवेगळ्या रूपाचा अवतार घेतला आणि देवा ह्या राक्षसांचा वध करून तिथंच नियंत्रण ठेवण्याचं काम हे देवादेवतांनी केलं मित्रांनो. पण काही लोक आता बुवा बाबा गेनमाळच्या नावाखाली लुबडतात, कुठल्या कड्याच्या नावाखाली लुबडतात, एखादी माहिती मित्रांनो कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायचं असेल, जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेला, कधीही कॉल करा. मित्रांनो, तुम्हाला योग्य प्रमाणे माहिती देण्याचं कार्य हे आम्ही करू, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, जर तुम्हाला हे कडं पाहिजे असेल तर मित्रांनो साधकाकडूनच हे कडं घेतलं पाहिजे, येऱ्या गेऱ्या बाबाकडून हा कडं घेतलं नाही पाहिजे. आमच्याकडे देखील हे कडं भेटत नाही, पण ओरिजिनल कडं मात्र मित्रांनो जेव्हा तुम्ही हातात घालचाल तेव्हाच तुम्हाला पहिल्याच दिवशी मित्रांनो एवढी शक्ती जाणवेल, असं काय असं वाटेल की मित्रांनो तुमच्या अंगामधनं आग सुटलेलं आहे, मला जळलेलं काय काय की असं वाटेल, थंडी ताप येईल, अचानक आजारी देखील पडचाल तुम्ही, एवढी शक्ती देखील त्या कड्यामध्ये असते, हे मात्र लक्षात ठेवा. ओरिजिनल जर ओळखायचं असेल तर हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, नवीन टॉपिकवर पुन्हा एकदा नक्की भेटूया.
धावजी बाबाच्या नावानं चांगलं, मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांगलं, आई राजा उदे उदे सदानंदीचं उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. जर तुम्ही कुठल्या देवांचे असाल, देवाचे भक्त असाल, देवीचे भक्त असाल, उदे उदे चांग भले लिहायला मात्र विसरू नका. पुन्हा एकदा नक्की भेटूया वेगळ्या कुठल्या तरी नवीन टॉपिकवर. गुप्त रहस्य काढण्याचं काम हे फक्त आम्हीच करत असतो, म्हणून इतरांना व्हिडिओ शेअर करा, इतरांना बी ज्ञान भेटू द्या. कुणीही माहितीपासून वंचित झालं ना पाहिजे, कुणाचीही फसवणूक झाली नाही पाहिजे, म्हणून आम्ही रात्रंदिवस झटत असतो, व्हिडिओ बनवत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं कार्य हे आम्ही करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, शंका असेल तर निवांत मला कधीही कॉल करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, आट्या आहेत, काही शंका असो विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो, नवीन एकदा कुठल्या तरी टॉपिकवर नक्कीच भेटूया. जय श्री दावजी मालक. बोल मांढरच्या काळूबाईचं चांग भलं, बोल पंचमुखी चेडाचं चांग भलं, काळू महाराज की जय, चेडोबा महाराज की जय, आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माते की जय, येडसरीचा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. जर तुम्ही कुठल्याही देवीचे भक्त असाल तर नक्कीच लिहाचाल. आणि जर तुमच्या मनामध्ये कुठल्याही टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा असेल तर मित्रांनो कमेंट करा, लवकरात लवकर रिसर्च करून अभ्यास करून व्हिडिओ बनवण्याचं कार्य आम्ही करू, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा नक्कीच भेटू.